सन 2016पासून महाराष्ट्र ST कर्मचाऱ्यांचं जे हे असतं, करार असतं, ते 2016पासून कर्मचाऱ्यांचा कराराचा प्रश्न, असे दोन प्रश्न, दोन करार बाकी असून ज्या ज्या वेळेस केंद्राची राज्याची महागाई भत्ता किंवा असे DA BA धुलाई भत्ता हे असे बरेचसेच भत्ते प्रलंबित असून त्या संदर्भात कृती समिती स्थापन करून राज्य शासनाकडे वेळोवेळी मागण्यांची पूर्तता करण्यात आली की बाबा राज्य शासनाएवढा आम्हाला पगार द्या, अशी भूमिका कृती समितीने मांडूनही अद्याप कुठलीही चर्चा अगर कुठलीही मिटिंग आयोजित न केल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचा उद्रेक होऊन आम्हाला आज आंदोलन करण्यास भाग राज्य शासनाने पडले आहे. तरी आम्हाला राज्य शासनाएवढा आमचा पगार करून योग्य तो आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी आहे. बाकीच काय, राज्य शासनानं जेव्हा क्रांतिदिनी आंदोलनाचा आम्ही पवित्रा घेतला आणि सांगितलं बाबा असं असं आम्ही आंदोलन करणार आहे, तुम्ही प्रलंबित मागण्या आमच्या पूर्ण करा. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला आम्हाला बैठकीचं हे दिलं, आश्वासन दिलं, परंतु त्यांनी आश्वासन न पाळून आम्हाला काय कसल्या प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, तर फसवणूक आमची केली आणि आज तागायत कुठलीही मिटिंग लावलेली नाही. तरी आज अजूनपर्यंत मिटिंग इथून पुढे जर न लावल्यास हे उद्रेक कामगाराचं होऊन आंदोलन पूर्ण चिघळणार, एवढंच मी सांगतो. बाकी काय.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन धरण्याचा कार्यक्रम सुरू असून संपूर्ण महाराष्ट्रभर डेपोला धरणे आंदोलन सुरू असून समस्त कामगार वर्ग आमचा त्यामध्ये उतरलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना याच पाठीमागं नोटीस दिलेली आहे आणि 20 तारखेला त्यांच्याबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की पुन्हा बैठक घेऊन तुम्हाला योग्य द्या, परंतु आज अखेर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत बैठकीला बोललं नाहीत. त्यामुळे कामगारांनी उत्स्फूर्तपणे धरणे आंदोलनाला पाठिंबा देऊन इथून संपूर्णपणे आगार हा ठप्प केलेला आहे आणि यामध्ये कराड आगार पूर्णपणे धरणे आंदोलनामध्ये उतरलेला आहे.